नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालणे याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखाला आदेश याआधीच दिले होते. या आदेशानुसार नाशिक शहर पोलीस यांची कारवाई सुरू असून चोरीस गेलेल्या वाहनांचा तपास लागत आहे. दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 5 ते 6 वर्षांपासून एक इसम विना नंबरची हिरो कंपनीची प्लेझर ही चोरीची मोपेड गाडी स्वतः जवळ बाळगून वापरत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विशाल पाटील, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुडीकर, सुहास क्षीरसागर, शंकर काळे, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे अशांनी सापळा कारवाई करून इसमे नामे रोहित राजेंद्र पगारे, वय 25 वर्ष, राहणार भगवती अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 9, माणेकशा नगर, काठेगल्ली, नाशिक यास हिरो कंपनीची प्लेझर मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस करता त्याने आणि त्याचा साथीदार राहुल देवीदास मुसळे, वय 46 वर्ष, राहणार अंबिका अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 7, पाटील नगर, त्रिमूर्ती चौक, नाशिक अशांनी मिळून हिरो कंपनीची प्लेझर मोपेड मोटरसायकल ही 5 ते 6 वर्षांपूर्वी सिटी सेंटर मॉलच्या मागील पार्किंगमधून चोरी केल्याची कबुली दिली. सदर गाडीचे इंजिन व चेसी नंबरवरून माहिती काढली असता सदरची गाडी ही श्री मकरंद दामोदर जोशी, वय 34 वर्ष, राहणार देह मंदिर हाऊसिंग सोसायटी, गंगापूर रोड, नाशिक यांची असल्याची खात्री झाल्याने त्यांनी सदरची गाडी ही सन 2018मध्ये चोरी गेल्याची तक्रार गंगापूर पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे केली होती. त्यांना सदरची गाडी दाखवली असता त्यांनी पोलिसांचे मनापासून आभार व्यक्त करून पोलिसांचे कौतुक देखील केले. सदर आरोपी आणि मुद्देमाल गंगापूर पोलीस ठाण्यास वर्ग करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार विशाल पाटील, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुडीकर, सुहास क्षीरसागर, शंकर काळे, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, नाशिक.